नमस्कार, मी लतिका, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या छान अशा मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर सकाळ सकाळची वेळ आहे, सकाळचे साडेसात वाजलेत आणि पाऊस पडायला लागलाय. खूप असं वारं सुटलेलं आहे. शकता हवा कसली सुटली आहे, जोरात हवा सुटली, हवा सुटली आणि सकाळचे साडेसात वाजलेत. तर बघा वातावरण किती खराब झालंय आणि ढगाळ वातावरण आहे, इतकं ढग जमून आलेत ना. आणि आता गारवासुद्धा झालाय आणि आता खूप असा मोठा पाऊस येणार बघा. आणि आता थंडी वाजायला लागलेली आहे. तर आता मस्त असा गरम क आलं टाकून चहा बनवते कडकडीत. तर चला, आणि आपल्या गोसावळ्यालाही छान अशी गोसावळी पण आलेली आहेत, बघू शकता तुम्ही. तर इथं तुम्हाला गोसावळं दाखवते, हे पहा मोठं झालंय आता हे गोसावळं. तर हे तोडणार आहे मी गोसावळं. आणि भरपूर हे पहा इथे गोसावळं आहे. तर अशी गोसावळी भरपूर लागलेली आहेत. छान वेल आलेला आहे बघा आता आपला. आणि इथं आहे ना आपली शेवंती, पहा किती सुंदर फुलं आली तिला, मस्त फुलं आलीत ना हिला, खूप छान. आणि आपला हा व्हाईट कलरचा गोकर्ण, गोकर्णाचा वेल आहे सफेद कलरचा माझ्याकडे. आणि ही शेवंती खूप छान शेवंती आलेली आहे, फुलं पण खूप छान आलेली आहेत. आणि इकडं वांग्याचं झाड आहे. आणि वारं बघा ना एवढं सुटलंय की सगळी वार झाडं जी आहेत ना ती छान अशी मस्त नाचतायत. तर चला आता घरामध्ये जाते आणि चहा बनवते. तर बघू शकता पाऊस आलाय बघा. हे पहा वारं सुद्धा किती जोरात आहे, खूप जोरात वारं आहे आणि पाऊस सुद्धा आहे. आणि गावाकडे आहे ना असे पाऊस येतो म्हणून दरवाजाच्या पुढे आहे ना अशी फाळी बांधली जाते बघा. इकडे एक खिळा लावलाय मी आणि इकडे एक खिळा लावलाय आणि अशी फाळी लावली आहे जेणेकरून घरामध्ये पाणी जाऊ नये म्हणून. तर अशी फाळी लावली ना की मग जर समोरचा पाऊस असेल ना तर घरामध्ये पाणी जात नाही, नाहीतर उंबऱ्यामध्ये सगळं पाणी होतं, पण परत ते पाणी काढावं लागतं. त्याच्याऐवजी मग ही अशी फाळी लावली ना म्हणजे मग जे आपण पाय पुसायला जे केलेलं असतं ते सुद्धा ओलं होत नाही आणि घरामध्ये सुद्धा पाणी येत नाही. तर आपली तुळस बघू शकता, किती मोठी आहे तुळस, खूप मोठी झाली तुळस. आणि बघा आता पाऊस येतोय, दिवाळीमध्ये पाऊस येतोय, दिवाळी संपली आणि आता तुळशीचे लग्न आहेत आणि तुळशीच्या लग्नाला पाऊस येतोय पहा.
खूप वेगळं वातावरण झालेलं आहे आणि म्हणजे सगळं थंडीत पाऊस आणि पावसाळ्यात थंडी असा प्रकार झालेला आहे. तर इथं छान असा कोरा चहा बनवलेला आहे. तर सकाळचा मी कोरा चहा बनवते, गुळाचा चहा बनवला आहे. हा गुळाचा ब्लॅक टी असतो. तर मस्त असं आलं वगैरे टाकून बनवते. तर चला तुम्ही पण या मस्त असा चहा एन्जॉय करायला. छान असा बा बाहेर पाऊस पडतोय आणि मस्त गरम गरम कोरा चहा मी पिते. सकाळी सकाळी इथं माझी छान अशी देवपूजा झालेली आहे. अगरबत्ती लावली, दिवा वगैरे लावून घेतला, फुलं वगैरे वाहिलेली देवाला. तर आता हळदी कुंकू वगैरे लावते आणि स्वतःलाही लावते आणि नमस्कार करून घेते. कधी कधी काय होतं, आपण देवपूजा वगैरे सर्व काही सगळं व्यवस्थित करतो पण नमस्कार करायला विसरून जातं. तर आठवणीनं नमस्कार करत जा, आशीर्वाद घेत जा देवाचे. तर जी काही आपण पूजा केलेली असतं त्याचं सार्थक होतं. तर चला मस्त पूजा झालेली आहे. तर अशा प्रकारे माझी देवपूजा वगैरे झालेली आहे बघा. खाली मी आहे ना फरशीचा असा तुकडा ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती निळ्या कलरची रांगोळी टाकली आणि त्याच्यावरती छाप उठवला आहे श्री स्वामी समर्थांचा. तर रोज वेगवेगळ्या कलरचा छाप उठवते. तर खूप छान वाटतं, असं प्रसन्न वाटतं देवापुढे रांगोळी काढल्यावर. नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. तर सकाळची वेळ आहे आणि पाऊस आता उघडलेला आहे आणि सकाळी भरपूर असा पाऊस पडला. तरी आत्ता वाजलेत बारा, सव्वा बारा वाजलेले आहेत आणि सकाळी खूप असा पाऊस पडला, ढगाळ वातावरण झालेलं आणि आता आहे ना सगळं असं शांत झालं आहे. सगळा पाऊस जिकडच्या तिकडं गेला आणि खूप सारा पाऊस झाला बघा. आणि आता आहे ना आता मी निघाली आहे बाजारामध्ये. तर आज आमचा गावचा बाजार असतो. तर आता बाजारातून काही भाजीपाला वगैरे आणणार आहे, कारण भाजीपाला काही शिल्लक नाही आहे घरामध्ये. आता दिवाळीमुळं आहे ना भाजीपाला जो काय होता तो संपला. तर चला आता भाजीपाला वगैरे घेऊन येते. आणि कार्तिक इथंच आहे, मी पटकन जाऊन येणार आहे लगेच. तर बघा आज मस्त वातावरण झालेलं आहे. तर चला आता पटकन जाते आणि पटकन भाजीपाला घेऊन इथं मी सफरचंद आणले. एक किलो सफरचंद मला शंभर रुपये किलो मिळाले आणि या जातीचे सफरचंद आहेत बघा. हे सफरचंद खायला खूप गोड लागतात आणि या सीझनमध्येच हे असे सफरचंद मिळतात. हे असे लाल कलरचे मस्त गोडसर असतात. आणि भेंडी आणली, भेंडी मी वीस रुपयाची अर्धा किलो आणली. आणि याच्या खाली आहेत ना टोमॅटो आहेत बघा. तर टोमॅटो मला दहा रुपये अर्धा किलो मिळाले, म्हणजे वीस रुपये किलो होते. आणि फ्लावरचा हा गड्डा आहे बघा, हा फ्लॉवरचा दहा रुपयालाच मिळाला मला. आणि पावशेर लिंब आणली दहा रुपयाची. तर बऱ्यापैकी स्वस्त मिळाला बाजार. आणि ही ढोबळी आणली पहा, हे पहा ढोबळी आणली मी. तर ढोबळी पण छान मिळाली, दहा रुपये पावशेर मध्येच मिळाली. तर असा काय भाजीपाला आणलाय. आणि बाकी मग किराणा माल असतो ना, तर हे तांदूळ आणले, इंद्रायणी तांदूळ आणले. त्याच्यानंतर ही पावशेर जिरी घेतली बघा, शंभर ग्रॅम आहे, पावशेर नाही आहे. तर ही शंभर ग्रॅम जिरी घेतली. जिरी नव्हती, संपलेली माझी जिरी. तुम्हाला दाखवते. हां, मुळा घेतला बघा, मुळा आणि कारला आहे याच्यामध्ये. मुळा मला दहा रुपयालाच मिळाली, पंधराला दोन, म्हणजे ते गड्डे असतात ना चार चार पाच पाचचे, तर ते पंधराला दोन मिळाले. आणि काल कारली पावशेरच घेतली मी बघा. आमच्याकडे अशा जातीची कारली असतात, हिरवी कारली असतात. तर ही पण कारली खायला चवदार लागतात. तर कधी भरली कारली करते किंवा गोल असे काप पातळ करून ते सुद्धा जमतात, म्हणजे ते पण छान लागतात. ते शिजवायचे आणि तव्यावरती असे फ्राय करायचे, खूप छान लागतात ते सुद्धा. तर ही कारली आहेत ना दहा रुपये पावशेर होती, तर मग मी पावशेरच घेतलीत. तर अशा प्रकारे माझा किराणा माल आणि भाजीपाला झाला. तर आता हा आठवड्याचा भाजीपाला आहे बघा. तर चला, सुंदर असं वातावरण झालेलं आहे बघा, मस्त. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता, खूप छान असं वातावरण झालेलं आहे आणि ढगाळ झालेलं आहे, गारवा आहे, मस्त वाटतं, एकदम फ्रेश वाटतंय. तर मी आत्ताच मार्केटमधून जाऊन आले, तर भाजीपाला नव्हता, थोडाफार भाजीपाला घेऊन आले आणि कार्तिकसाठी ॲपल वगैरे घेऊन आले. तर आता काय होतं, आता पा या सीझनमध्ये आहेत ना सफरचंद खूप छान मिळतात आणि गोडसरसुद्धा चवीला राहतात. आणि या सीझनमध्ये सफरचंद खायला पण चांगली असतात आणि स्वस्त पण राहतात सफरचंद. याच्यानंतर आहे ना मार्गशीर्ष महिन्यानंतर सफरचंद ते लाल डार्क सालीची असतात बघा, ते चवीला पण चांगली लागत नाहीत आणि ती दाताखाली लागतात. तर आत्ताच या सीझनमध्ये नाही, गणपतीनंतर एक ना सफरचंद खायला खरंच खूप गोड अशी लागतात. तर चला, जेवण वगैरे झालं मस्त असं मसाला भेंडी आणि चपाती बनवलेली. तर आज मुळा पण घेऊन आलेली मी बाजारातून, तर सोबत मुळाही खाल्ला. तर कसं असतं, मुळा वगैरे असे जे सॅलड्स असतात ना ते खाल्ले म्हणजे आपले पचनशक्ती पण चांगली होती आणि आपलं जे काही आपण जेवलं जातं ते सुद्धा व्यवस्थित पचलं जातं. तर उद्यापासून कार्तिकची शाळा सुरू होणार आहे आणि तर मग आता टिफिनसाठी त्याला भाज्या वगैरे लागतात, मग त्याच्यासाठी मी मार्केटमध्ये गेलेली. आणि आज आमचा आठवडी बाजार हा असतो.
आणि आज बघा वातावरण खूप म्हणजे खूप ढगाळ झालं आहे. सकाळी सकाळी एवढा पाऊस पडला ना, खूप खूप पाऊस पडला. तर आता अकरा वाजल्यापासून नाही, बारा वाजल्यापासून, अकरा बारा वाजल्यापासून आहे ना वातावरण शांत झालं, पाऊस नाही आला. म्हणून मग वरती टेरेसवरती आली, जे काही कपडे सु खाली सुकत घातलेली ना ती वरती आणून सुकत घातली, म्हण म्हटलं जेणेकरून लवकर सुकतील. तर आणि म्हटलं एवढा छान असा निसर्ग झालाय ना, पाऊस पडून गेलाय ना, त्याच्यामुळं सुंदर दिसतंय बघा. तुम्हालाही दाखवते. हे पहा, मस्त निसर्ग झालाय. असं काही आहे दृश्य आमच्या इथलं. आणि हे बघा आपला वेल, गोसावळ्याचा वेल आहे, तुरमुडावाला आहे, लांबकावाला आहे, भरपूर वेल लावलेत. आणि हे आपली शेवंती, वांग, हे असं टेरेसवरतून असा निसर्ग दिसतोय किंवा हे दृश्य दिसतंय आपलं. तर पहा आता ऊन पडलंय बघा. ऊन पडलं ना म्हणजे कपडे पण छान असे सुकतात, नाहीतर ते कपडे न सुकण्याचं एक टेन्शन राहतं. कपडे स्वच्छ झाली ना म्हणजे मग कपडे सुकली ना मग एक प्रकारचं लेडीजचं एक टेन्शन जातं. तर हे बघा, ही अशी मी साडी लावली कारण बकरं आहेत ना खूप त्रास देतात आणि बकरं खातात हे वेल वगैरे, त्याच्यामुळे ना मग हे अशी साडी वगैरे लावावी लागते. तर चला.